तिथला सूर्य आणि मी इथला सूर्य, दोघं मिळून करार करू, परिवर्तनाचा ठराव करू. तू फक्त ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करतो. तुम्हाला मला सर्वांना प्रकाशमान करण्याचं काम करणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि तथागत गौतम बुद्ध या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी हा जो एक आगळा वागळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, खरोखर एक मनाला भावणारा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय किशोरदादा गारोळे आणि आजचे सत्कार मूर्ती आपल्या मेहकर तालुक्याचे सन्माननीय आमदार खरात साहेब हे सुद्धा या मंचावर उपस्थित आहे आणि सर्वच सन्माननीय मंच ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला मला हा इतक्या चांगल्या कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला ते आदरणीय किशोरदादा आराक आणि दुसरे किशोरदादा गवई. म्हणजे आता या मंचावरती किशोर या शब्दाची तुम्ही फक्त तुम्हाला प्रत्यय येत असेल की वारंवार मी उल्लेख करते, पण खऱ्या अर्थानं किशोर या शब्दाचा अर्थ पाहिला तर एक नवीन युवक तरुण असं आपण म्हणतो. माझ्या या तरुण युवक भावांसाठी सुद्धा तेवढाच टाळ्या झाला पाहिजे. तर या अर्थानं, कारण तुम्हाला मला कायम सांगितलं जातं की महापुरुष, मी सुद्धा बऱ्याच वेळा बोलते की महापुरुष ही गोष्ट घरात लावण्याची नाहीये, तर ती डोक्यात घेण्याची गोष्ट आहे, डोक्यावर घेण्याची गोष्ट नाही. महापुरुषांच्या जयंतीला आपण नाचलंच पाहिजे. कशासाठी? तर 364 दिवस आपण वाचायचंय आणि 365व्या दिवशी आपल्या बापाच्या जयंतीच्या दिवशी आपण नाचलंच पाहिजे. आणि आताच मंजुषाताई आणि विकासदादांच्या गायनाचा जो या ठिकाणी तुम्ही आस्वाद घेतलात, मी सुद्धा गेल्या 1-1.5 तासापासून या ठिकाणी आहे आणि मी सुद्धा माझ्या काळजाचे कान या ठिकाणी केले आणि मंत्रमुग्ध होऊन कसा 1-1.5 तास गेला मला सुद्धा कळलं नाही. माझ्या भावांनी या ठिकाणी एवढा चांगला संगम या ठिकाणी घडवून आणला, तुमचे यासाठी मी आभार व्यक्त करते. तुम्ही नाचलात, मला खऱ्या अर्थानं प्रचंड आनंद झाला. मंजुषाताई गात होती आणि माझे भाऊ नाचत होते आणि खऱ्या अर्थानं जे मला वाटतं की 364 दिवस आपल्याला वाचायचंय आणि एक दिवस आपल्याला मनसोक्त नाचायचंय, ते यासाठी की आपल्या बापानं आपल्याला सन्मानाने जगायला दिलंय. तसं पाहिलं तर बाबासाहेबांना वाटून घेतलं जातं, पण मी मला म्हणते, मला जन्म जरी माझ्या बापाने दिला असला तरी मला माझं अस्तित्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलंय. म्हणून आज खऱ्या अर्थाने ही तरुणी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली. मी म्हणते, बाबासाहेब आंबेडकर नसते, महात्मा ज्योतिराव फुले नसते, सावित्रीबाई नसती, तर तुमची लेक या मंचावर उभी नसती. आज साहेबांनी सुद्धा म्हटलंय की आमच्या महिलांची खूप गर्दी आहे, खाली महिलांची गर्दी आहे आणि तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या भावांनी मला मंचावर बसवलंय, ही सुद्धा माझ्यासाठी खूप एक माझ्या अभिमानाची गोष्ट आहे. आताच तुम्ही मला खूप मोठ्या पुरस्काराने सन्मानित केलंय, अनाथांची माय. तुम्हा सर्वांना माहिती आहे मी एक कुमारिका आहे, माझं लग्न झालेलं नाहीये तरी सुद्धा मी झाले. ज्या लेकरांमुळे मला मातृत्व मिळालं आणि तुम्ही सर्वांनी अनाथांची माय केलं, तुम्हा सर्वांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते. आणि ज्या लेकरांमुळे मला मातृत्व प्राप्त झालं त्यांना आजचा हा पुरस्कार मी समर्पित करते. त्यांना माझा हा पुरस्कार त्यांना बहाल करते की त्या लेकरांमुळे मला आई होण्याची संधी मिळाली आणि तुम्हा सर्वांनी सुद्धा माझ्या कार्याचा गौरव केला, या ठिकाणी मला बोलवलं. तुम्हा सर्वांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते. असेच कार्यक्रम मेहकरच्या भूमीमध्ये झाले पाहिजे आणि या लेकीला आनंदाने या ठिकाणी येता आलं पाहिजे. तुमचे फार फार आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.